पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरकडून रद्द करण्यात आलाय. जैन समाजाच्या भावना दुखावायच्या नसल्याचं सांगत हा व्यवहार रद्द केलाय. राजू शेट्टींच्या आवाहनानंतर व्यवहार रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. व्यवहार रद्द करण्याचा निर्णय गोखलेंनी ईमेलवरून ट्रस्टला कळवलाय. मात्र डीड रद्द होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार. राजू शेट्टींनी गोखले बिल्डरला इशारा दिलाय. जैन समाजाचा 1 नोव्हेंबरला आंदोलनाचाही इशारा आहे.
गोखले बिल्डर्स यांनी HND ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत. आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे, ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या 3.5 एकर जागेवर HND बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही.
गोखलेंनी आज मेल केलाय, पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. मला आत्ताही फोन होते, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहनचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हेही आपण त्यांच्या वतीने करू आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला थांबवू.
या संदर्भातले आणखी आणि ताजे तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी,
विक्रांत, गेल्या 17 दिवसापासून जे आंदोलन चालू आहे ते जैन बोर्डिंगचं आंदोलन आहे. ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच ठिकाणी या ठिकाणी काल चिंतन बैठक झाली. रात्री उशिरा विशाल गोखले यांनी जे आहे ते मेल केला आणि सांगितलं की आमच्याकडून हा व्यवहार रद्द झाला आहे. मात्र गुप्तीनंदजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली याच जैन बोर्डिंगमध्ये जे आहे ते आंदोलन सुरू आहे आणि 1 तारखेपासून तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जोपर्यंत जैन बोर्डिंगची जागा जी आहे ती परत एकदा जैन बोर्डिंगच्या नावावर होत नाही, जवळपास 3 एकरची ही सगळा भूखंड आहे आणि या भूखंडामध्ये जोपर्यंत आमच्या नावावर होत नाही, या सगळ्या डीड ज्या आहेत ते सील जे काही व्यवहार आहेत ते रद्द जोपर्यंत होत नाहीत, गोखले बिल्डरच्या नावावरून आमच्या नावावर पूर्ववत होत नाहीत, तोपर्यंत आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. मात्र या सगळ्यामध्ये या आंदोलनकर्त्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे, कारण जैन समाजाला सुद्धा मोठा दिलासा मिळाला आहे. कारण गोखले बिल्डरकडून ही तयारी दाखवण्यात आली, मेल करण्यात आला की कुठल्याही समाजाच्या भावना आम्हाला दुखावायच्या नाहीत, त्यामुळे आमच्या व्यवसायावर सुद्धा याचा परिणाम होत होता आणि त्यामुळे यामध्ये कुठलाही गैरव्यवहार झाला नाही. मात्र या सगळ्या सामाजिक भावना लक्षात घेता आम्ही हा आमच्याकडूनचा जो व्यवहार आहे तो रद्द करतोय. मात्र शासकीय स्तरावर ज्यावेळेस हा व्यवहार रद्द होईल त्यावेळेसच खऱ्या अर्थाने हा जो लढा आहे तो संपेल आणि त्यासाठी राजू शेट्टी असतील, माजी आमदार रवींद्र धंगेकर असतील किंवा गुप्तीनंदजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा सगळं आंदोलन चालू आहे. आता 1 तारखेला त्याने आमरण उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता ही डील रद्द झाली का करावी लागणार आहे, त्याची प्रक्रिया कशी आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्या संदर्भातले सगळे तपशील जे आहेत ते आता जैन बोर्डिंगचे हे सगळे आंदोलन करते आणि सगळे समाज घेत आहे. मात्र अशा पद्धतीने जो व्यवहार झाला तो रद्द करावा अशी मागणी जी होती त्याला प्राथमिकदृष्ट्या प्रथम स्तरावर तरी यश आलंय असं म्हणावं लागेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या माहितीसाठी.